नांदेडला आल्यानंतर बरेच बदल या शहरात मला जाणवले. हो, पण आज गुरुद्वारात गेलो होतो आणि तिथले बदल हे अतिशय भावूक करणारे होते. आज दिवसभर अनेकांना भेटतोय की प्रचंड गर्दी होईल याची खरंच कल्पना नव्हती. आणि एक बँक अशी व्याख्यानमाला चालवते, जे बँकेचे खातेदार आहेत, कर्जदार आहेत, बँकेचे जाहिरातदार आहेत, ते सर्वजण आज तिथे उपस्थित आहेत. तेव्हा त्या प्रत्येकाचं भाग्य या बँकेने बदललेलं आहे आणि त्यांच्या अकाउंटला लक्ष्मी जमा झालेली आहे असं मी गृहीत धरतो, कारण त्याशिवाय ते इतकी आहे मोठ्या संख्येने आले नसतील. हा जो विश्वास बँकेने कमावला आहे, त्याकरता संचालक मंडळांनी जे अथक प्रयत्न केले त्याबद्दल त्यांचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. सर्वप्रथम ज्यांच्या अध्यक्षतेखाली ही बँक स्थापन झाली, तिने पाया किती मजबूत ठेवला याची आज जाणीव होते, कारण तो जर तसा नसता तर हे केवळ अशक्य होतं. जेव्हा मला या बँकेत व्याख्यानाला बोलवलं त्यावेळेला हा विषय निवडण्यामागे एक विशेष कारण होतं. पण बँकेची इतकी
मुलानं फ्री ट्युशन घेतली आणि त्यांना गणितात पास केलं. हा कलेक्टिव्ह टीम प्लेईंगला जास्त सेलिब्रेट केलं जातं. So as a result, when they grow up, they grow up to be in the team and not individual player. मग यश मिळवण्याकरता स्वार्थाने कुठल्याही मार्गाने ते यश मिळवायचं हा संस्कार पुसलाच जातो. याचं कारण जे मिळवायचं ते नियमातून आणि सगळ्यांना बरोबर घेऊन. त्यामुळे एक भारतीय आणि एक जापनीज यांची जेव्हा स्पर्धा होते तेव्हा भारतीय नक्कीच जिंकतो, पण चार जपनीज आणि चार भारतीय एकत्र आले की गोंधळ होतो. आणि जर 11 खेळायला लागले तर मग आमच्या भागाचे किती, तुमच्या भागाचे किती, मग सगळेच जर मराठवाड्यातले असले तर मग अंतरवली सराटीचा कोण आणि तिथलं बाहेरचा कोण, असं म्हणजे खूप मी काही स्फोटक बोलत नाहीये, जे घडलं तेच बोलतोय. हे सगळं असं होत असतं आपल्याकडे. मग हीच मुलं मोठी होतात तेव्हा इतकी इंडिव्हिज्युअलिस्टिक बनतात की मग ते स्वतःच्या कौटुंबिक जीवनातलं यश सुद्धा इंडिव्हिज्युअलच मानतात. त्यामुळे आपल्या जीवनामध्ये पत्नीचं स्थान तितकंच महत्वाचं किंवा तीही आपल्यापेक्षा जास्त महत्वाची हा विचार येत नाही. आणि मग बरोबरचं फूल कधी कोमेजून जातं हे कळतच नाही आणि बाग उजड जाती है और चमन बिखर जाता है.
जपानमध्ये मला हे कलेक्टिव्ह टीम प्लेईंग असणं सेलिब्रेट केलं जातं हा एक वेगळा संस्कार मिळाला आणि तिथं एक सूत्र गवसलं आणि ते म्हणजे असं कधीही नसतं की जेव्हा समाज मोटिवेटेड आहे, इग्नायटेड आहे, इन्स्पायर्ड आहे आणि राष्ट्र खचलेलं आहे, असं कधी होत नाही. किंवा व्हाईस वर्सा, राष्ट्र इग्नायटेड आहे, राष्ट्र प्रगतीपथावर आहे आणि समाज आणि त्याचे घटक मात्र दुर्मुखलेले, हरलेले, खचलेले, पराभूत. मग मी याचा अतिशय बारकाईनं अभ्यास करायला लागलो इतिहासात, वर्तमानात आणि सगळ्या गोष्टी ताडून पाहायला लागलो. तेव्हा दोन तीन ठिपके मला सापडले. बघा त्यातनं काही रांगोळी तयार होते का. Then the background for today's topic will be complete. दुसरं महायुद्ध, हिटलरनी इंग्लंडवर बंबार्डिंग करायला सुरुवात केली. त्याचे रणगाडे, तोफा सगळ्या आतवर घुसल्या. डंकर्कमधून पलायन करावं लागलं. हा सगळा इतिहास आहे, आपण I am not going details of it. आणि इतकी अवस्था बर्बाद झाली की शेवटी चर्चिलच्या पंतप्रधानाच्या नेतृत्वाखाली एक मंत्रिमंडळाची बैठक झाली आणि असा निर्णय घेण्यात आला की आपण काही हे युद्ध लढू शकत नाही. We don't have that might, that power, so we must surrender. आपण युनियन जॅक खाली आणूया, आपण सरेंडर होऊया. तर हा जो निर्णय झाला हा राजाला कळवायचा म्हणून चर्चिल तो जो शरणागतीचा मसुदा होता की जो दुसऱ्या दिवशी वाचून दाखवायचा होता मीडियामध्ये, BBC होतं तेव्हा, ते घेऊन ते राजाकडे गेले. राजाला सांगितलं की असं असं आहे, आपण शरणागती पत्करतोय. राजा म्हणला, असं नाही केलं तर काय होईल? तर काय होईल म्हणजे काय, हा मंत्रिमंडळाचा ठराव आहे, तो जर मी केला नाही मान्य किंवा जाहीर नाही केला तर माझ्यावर अविश्वासाचा ठराव येईल आणि मला काढून टाकतील. त्यामुळे तुला निवडलं कोणी पंतप्रधान म्हणून, मंत्रिमंडळाने का जनतेने? That was a big question. पण मला निवडलं जनतेने, मग ते जनतेला विचारलंस का, त्याला सरेंडर व्हायचंय का? चर्चिल काही बोलले नाही. शरणागतीचा कागद खिशात ठेवला, बाहेर आले, रस्त्यावर गेले, मॉल, मेट्रो, पंप स्टेशन, दुकानं, सगळीकडे उभं राहून जनतेशी बोला. जनता आश्चर्यचकित झाली. I mean, the Prime Minister of the country walks into you and ask, should we surrender or not? आणि लोक संतापली, चिडली, रागावली, क्षुब्ध झाली की हे शक्य नाही, इंग्लंडचा ध्वज जो आहे तो फडकत राहायला पाहिजे. पण लढणार कसे, आपल्याकडे शस्त्र नाही आहेत. एक वृद्ध बाई ऐकत होती, ती धावत आपल्या घरात गेली आणि तिने एक भाजी फळं कापायची सुरी घेऊन आली. ती म्हणली, ही आहे ना, ही घेऊन मी लढीन, पण या गल्लीत एकही जर्मनाला येऊ देणार नाही.
Churchill understood the resolve of the people. घरी गेले, शरणागतीचा कागद फाडून टाकला आणि त्यांनी दुसरं भाषण लिहिलं, जे दुसऱ्या दिवशी त्यांनी टेलिकास्ट केलं. आणि आजही जगातल्या तुम्ही सर्वोत्तम पब्लिक स्पीकिंग स्कूलमध्ये गेलात तर टॉप 5 भाषणं जर तुम्हाला त्यांनी शिकवली तर त्यात हे भाषण आवर्जून शिकवतात. It is one of the best speech by any prime minister to motivate its people who are युद्धाच्या खाईत आहेत. आणि त्यांनी सांगितलं की ब्रिटन कोणत्याही परिस्थितीत माघार पत्करणार नाही, शरणागती पत्करण्याचा सवालच उद्भवत नाही. The flag shall fly high. आम्ही लढू, आम्ही लढू जमिनीवर, आम्ही लढू समुद्रावर, आम्ही लढू.